नमस्कार, MahaMTB मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर योगेश व्हिडिओग्राफर आहेत. आज एक अगदी वेगळा विषय घ्यायचा आहे. आपल्या इथल्या टॉक्समध्ये नेहमी मी विविध देशांचे वेगळे वेगळे विषय घेत असतो. आपल्या शेजाऱ्यांचे विषय तर नेहमी असतातच आणि ते राहतीलच, पण आजचा विषय एक निराळा आहे. Donald Trump आता वीस जानेवारीला शपथ घेतील अमेरिकेचे राष्ट्रपती म्हणून. शपथ घेण्याच्या आधी त्यांनी बरेच स्टेटमेंट्स करून बरेच बऱ्याच घोषणा केल्या आहेत, प्रेस कॉन्फरन्स केली आहे. त्याच्यातली एक फार इंटरेस्टिंग घोषणा त्यांनी परवा केली. ते म्हणले की अमेरिकेला दोन तीन गोष्टी अतिशय आवश्यक आहे अमेरिकेची सुरक्षा ठेवण्यासाठी. पहिली गोष्ट म्हणजे ते म्हणले कॅनडा ज्या पद्धतीने चाललेलं आहे सध्या, ज्या पद्धतीने ते कॅनडाचे सध्याचे प्रधानमंत्री वागतायत, तर ते फार धोकादायक आहे अमेरिकेसाठी. तर त्यांनी असं सजेशन केलं की कॅनडा आणि अमेरिकेचं एक्कावन्नावं संस्थानच होऊन जावं. ते त्या ट्रुडो तिथले जे प्रधानमंत्री आहेत त्यांना गव्हर्नर म्हणायला लागले की तुम्ही गव्हर्नर व्हा, आमचं एक संस्थानच बनवा. अर्थात कॅनेडियन नागरिकांना त्याबद्दल भयंकर राग आलेला आहे की आमचा स्वतंत्र देश आहे आणि तुम्ही त्यांना अमेरिकेचं एक संस्थान करू पाहता. पण ट्रम्प इथेच थांबले नाहीत. ट्रम्पने सांगितलं की पनामा कालवा जो आहे, आपल्याला माहिती आहे पनामा कालवा हा दक्षिण अमेरिका आणि उत्तर अमेरिकेच्या मधल्या भागात एक मुद्दाम खणून तयार केलेला कालवा आहे, जेणेकरून अटलांटिकमधनं पॅसिफिकमध्ये जायला एक अत्यंत शॉर्टकट जहाजांकरता निर्माण झाला. पनामा कालवा अठराशे वीस साली करायला घेतला होता, एक नाही आधीच करायला घेतला होता. एकोणीसशे वीस साली तो कालवा ओपन झाला आणि अमेरिकेचा संपूर्ण खर्च अमेरिकेने केला असल्यामुळे अनेक वर्ष तो अमेरिकेच्या ताब्यात होता, पन्नास वर्ष अमेरिकेच्या ताब्यात होता. नंतर त्यांनी तो पनामा देशाला सुपूर्त केला. अशी सगळी त्या कालव्याची हिस्ट्री आहे. परंतु आता प ट्रम्प काय म्हणले की सध्या पनामाचं सरकार त्या कालव्याच्या वापराबद्दल अमेरिकेच्या जहाजांकडनं प्रचंड प्रमाणावरती फी घेते, हे आम्हाला मंजूर नाही आहे. आता तो कालवा परत अमेरिकेच्या ताब्यात आपण घेऊया असं त्यांनी जाहीरच केलं आहे. बरं, हे पण अध्यक्ष झाले की हे या सगळ्या गोष्टी करायला मागे पुढे पाहणार नाही. पनामा देशाची शक्ती किती हो, उद्या त्यांनी म्हटलं ताब्यात घ्यायचं तर पनामाला काही करता येणार नाही, देश अमेरिकेच्या ताब्यात येईल. पण त्यापेक्षा एक इंटरेस्टिंग गोष्ट त्यांनी सांगितली. ते म्हणले greenland हे जे बेट आहे ते बेट आता अमेरिकेच्या ताब्यात आलं पाहिजे. सध्या त्या बेटावरती मालकी डेन्मार्क ह्या अतिशय चिमुकल्या युरोपियन देशाची आहे, कारण डेन्मार्कचे जे दर्यावर्दी लोक होते त्यांनी ग्रीनलँडचा शोध लावला होता. त्यावेळेला डेन्मार्क ही एक फार पॉवरफुल, त्यांना व्हायकिंग्ज म्हणायचे, असे ते पॉवरफुल दर्यावर्दी लोक होते. हे म्हणजे वल्लभाईच्या बोटी होत्या तेव्हाची कहाणी सांगतोय तो.
तर त्याच्यात ते त्या लोकांनी म्हणजे डेन्मार्कहून अमेरिकेपर्यंत सुद्धा आपली जहाजं नुसती वल्हवणे वल्हवण्याची जहाजं नेली होती. वाटेत त्यांना ग्रीनलँड बेट लागलं होतं, तर ते बेटसुद्धा डेन्मार्कच्या मालकीचं आहे. अर्थात ते डेन्मार्कच्या मालकीचं असलं, एक हजार स्क्वेअर किलोमीटर एवढं मोठं बेट आहे, सर्वात मोठं बेट आहे. हां, कारण ऑस्ट्रेलियाला आपण खंड म्हणतो, ऑस्ट्रेलिया खरं म्हणजे सर्वात मोठं बेट होईल, पण ऑस्ट्रेलियाच्या खालोखाल बेट ज्याला म्हटलं जातं असं ग्रीनलँड हे सर्वात मोठं आहे. तिथे लोकल पॉप्युलेशन आहे. इंट्युइट नावाची एक टोळी जमात, त्यांना ते इंडियन म्हणतात, कारण कोलंबस जेव्हा अमेरिकेला गेला तेव्हा त्याला वाटलं आपण इंडियाला पोचलो म्हणून त्यांनी त्याचं नाव इंडियन जमात ठेवलं होतं. तर उत्तर अमेरिका, ग्रीनलँड किंवा कॅनडा इथल्या सगळ्या जे लोकल आदिवासी आहेत त्यांना इंडियन म्हणण्यात येतं. तर तसे हे इंडियन, त्यांना इंट्यूट इंडियन म्हणण्यात येतं. त्या इंट्यूट लोकांची तिथे वस्ती होती. अर्थात युरोपच्या लोकांनी तिथे स्वतःची वसाहत स्थापली वगैरे सगळं. नूक ही त्यांची राजधानी आहे. नूक हे त्यांच्या इंट्यूट भाषेतलं नाव आहे. इंट्यूट भाषेतलं ग्रीनलँडचं नाव आहे कलाइते नुनात, म्हणजे अगदीच नावसुद्धा वेगळं आहे, ते जाऊ दे. परंतु या बेटाचं महत्त्व काय आहे ते आपल्याला सांगतो. अटलांटिक महासागरामध्ये हे बेट आहे आणि अमेरिका आणि युरोप खंडाच्या ज्या एअर रूट्स आहेत किंवा जहाजाची रूट्स आहेत तिथे मधोमध हे बेट येतं. आता या बेटाचा फायदा काय होतो, उद्या जर अमेरिकेवरती रशियानी मिसाईल टाकली तर ती मिसाईल उडत येतील, ती अर्ध्या वाटेवरतीच या बेटावरनं डिटेक्ट करता येतात. आणि ते डिटेक्ट करण्याकरता खूप पूर्वीपासून अमेरिकेने तिथे स्वतःचे मोठे लष्करी तळ उभारलेले आहेत. तिथे पिटुफिक नावाचा एक बेस आहे, त्याला पिटुफिक स्पेस बेस म्हणतात, तळ येतो. दुसरा थूल नावाचा एक बेस आहे, थुले किंवा थूल त्याचं नाव आहे, आणि तिथे त्यांचा एक मोठा लष्करी तळ आहे. तिथे बसून ते अमेरिकेवरती जर एखादा मिसाईलचा हल्ला होत असला तर ते मॉनिटर करतात आणि त्यांना ते खूप लवकर कळेल, त्यामुळे त्याच्या विरुद्ध ज्या डागायच्या मिसाईल आहेत त्यासुद्धा तिथे बसवलेल्या आहेत. त्यामुळे अमेरिकेची संरक्षण व्यवस्था त्यांनी तिथे करूनच ठेवलेली आहे. परंतु आता ट्रम्पने सांगितलंय की आम्हाला ते बेट मुळी ताब्यातच घ्यायचं आहे. आणि हे नुसतं आत्ता सांगितलंय असं नाही बरं का, ट्रम्प आधीच्या त्याचं जेव्हा आधीच्या टर्ममध्ये जेव्हा अध्यक्ष होते तेव्हा त्यांनी शेवटी शेवटी हे डिमांड केली होती एकवीस साली की तुम्ही आम्हाला हे बेट देऊन टाकावं. एकवीस साली नाही, आधीच्या अध्यक्षपदाच्या काळामध्ये. आणि हे बेट देऊन टाकावं हे जेव्हा ऐकलं तेव्हा डेन्मार्कच्या ज्या पंतप्रधान होत्या मेटे फ्रेडरिक्सन त्यांचं नाव, तेव्हा सुद्धा त्या पंतप्रधान होत्या, आता सुद्धा त्याच पंतप्रधान आहेत. त्यांनी सांगितलं होतं हे ॲब्सर्ड आहे. त्यांनी ॲब्सर्ड आहे सांगितल्यानंतर ट्रम्प यांनी डेन्मार्कला जी भेट देणार होते ती भेटच रद्द केली होती. त्यांना भयंकर राग आला होता की आमच्या अमेरिकन राष्ट्राध्यक्षाच्या इतक्या चांगल्या सूचनेला हे असं का म्हणतायत. कारण ट्रम्पचं म्हणणं होतं आम्ही डेन्मार्ककडनं हे बेट विकत घेऊ. बरं, ट्रम्पची एकूण व्यापारी वृत्ती अशी आहे की डेन्मार्ककडनं हे बेट का विकत घ्यायचं, तर नुसतं तिथे लष्करी तळ उभारता येईल वगैरे हे एकच कारण नाही आहे बरं का. त्यांचं दुसरं कारण असं आहे तिथे की या बेटावरनं त्यांना त्या बेटावरती अनेक उत्तम खनिज आहेत. आता या बेटामध्ये दोन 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 दोनशे फूट किंवा त्याहून जास्त जाडीचं बर्फ असतं. याचं नाव जरी ग्रीनलँड असलं ना तरी हे इतकं उत्तरेला आहे की सगळं बेट सगळा वेळ बर्फाने आच्छादलेलंच असतं. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. पण या बर्फाच्या खाली अनेक गोष्टी दडलेल्या आहेत हो. मुख्य म्हणजे ज्याला रेअर अर्थ म्हणतात, म्हणजे जी खनिजं असतात, युरेनियमपासून सगळी अशी विचित्र खनि विशिष्ट खनिजं तिथे आहेत जी सध्या मोबाईलच्या बॅटऱ्यांमध्ये लागतात, विमानाच्या पार्टमध्ये लागतात, मिसाईल्समध्ये लागतात. एकूण डिफेन्स करता त्या खनिजांचा खूप उपयोग होतो. सध्या त्या खनिजांवरती एकाधिकार बऱ्याच ठिकाणी चीनचा आहे. तर ट्रम्प यांची अशी एक सुप्त चिंता आहे की चीन कदाचित हे बेट ताब्यात घेईल आणि मग सगळ्या जगाला वेठीस धरेल. तशीच चिंता त्यांना पनामा कॅनॉलबद्दल सुद्धा आहे. पनामा कालवा सुद्धा चीन ताब्यात घेईल आणि सगळ्या जगाचं राज अर्थकारण ते वेठीला धरतील. त्यांनी ते घेण्याच्या आधीच अमेरिकेने ताब्यात घ्यावं म्हणून त्यांनी सांगितलं की आम्ही हे बेट ग्रीनलँडकडनं विकत घेतो. आता हे अमेरिकेची जी वृत्ती आहे ना, अमेरिका म्हणजे शेठ, म्हणजे मोठं श्रीमंत राष्ट्र, जागा विकत घेण्याच्याबद्दल तर त्यांचा हात कोणीच धरू शकत नाही. तुम्हाला एक हिस्ट्री म्हणून सांगतो, याच्या आधी अठराशे तीन साली दीड कोटी डॉलर देऊन त्यांनी लुइझियाना नावाचा जो प्रांत आहे अमेरिकेच्या दक्षिणेतला, तो सगळा प्रांतच विकत घेतला. साधारण वीस लाख स्क्वेअर किलोमीटर एवढा मोठा तो प्रांत आहे आणि तो कॅनडाकडनं त्यांनी विकत घेतला, कारण तेव्हा नेपोलियनला पैशाची टंचाई होती. तो कॅनडाच्या ताब्यात होता. कॅनडा म्हणजे फ्रेंचांच्या ताब्यात होता, कॅनडा फ्रेंचांच्या ताब्यात होता, त्यांच्या ताब्यात लुइझियाना प्रांत होता. तो अमेरिकेने नेपोलियनला पैसे देऊन विकत घेतला आणि अमेरिकेचं एक मोठं संस्थान तिथे केलं. अठराशे सदुसष्ट साली अलास्का नावाचा जो अमेरिकेचा भाग आहे, आर्क्टिक समुद्राला अगदी लागून असलेला, अमेरिकेच्या अगदी पश्चिम किनाऱ्यावरती, ते संबंध अलेक् अलास्का अलास्का हे संस्थान त्यांनी रशियाकडनं विकत घेतलं. असंच रशियाला पैशाची टंचाई होती आणि साधारण बहात्तर लाख डॉलर्सला त्यांनी ते विकत घेतलं. पंधरा लाख स्क्वेअर किलोमीटर एवढं मोठं ते आहे. तशीच गोष्ट त्यांनी एकोणीसशे शेहेचाळीस साली हेच बेट घेण्याकरता, कुठलं ग्रीनलँड घेण्याकरता दहा कोटी डॉलर हॅरी ट्रुमन यांनी ऑफर केले होते. शेहेचाळीस म्हणजे दुसरं महायुद्ध संपलं होतं, अमेरिकेने जिंकलं होतं आणि हे बेट आम्हाला विकत घ्यायचं म्हणून डेन्मार्कला दहा कोटी डॉलर देऊ केले होते. तेव्हा ती घटना पुढे सरकली नाही. आता ती घटना पुढे सरकवायचा ट्रम्प यांचा विचार आहे आणि ते बेट त्यांना ताब्यात घ्यायचं आहे. अर्थात आता सुद्धा डेन्मार्कच्या तर पंतप्रधानांनी सांगितलंच आहे. बरं, सध्या काय आहे की ग्रीनलँडमध्ये ते ऑटोनॉमस रिजन आहे, म्हणजे जरी डेन्मार्कच्या आधिपत्याखाली असलं तरी ते स्वतःचं सरकार स्वतः चालवतात. आणि त्यांचे जे तिथे पंतप्रधान आहेत त्यांचं नाव आहे म्यूट एगोडे. हे म्यूट एगोडे हे त्या इन्युइट जमातीचे आहेत आणि ते म्हणले की आम्ही विकाऊ नाही, we are not for sale, असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. ट्रम्प यांनी हे पण सांगितलं की ते सगळे नागरिकसुद्धा आम्ही घेणार आहोत, काय जे पंचवीस एक लाख नागरिक तिथे असतील ते सगळे आम्ही अमेरिकेमध्ये घ्यायला तयार आहोत, असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. परंतु आता तरी ग्रीनलँड आणि डेन्मार्क दोघांची इच्छा अमेरिकेला जॉईन करायची नाही आहे, पण मला वाटतं येत्या काही वर्षात म्हणजे ट्रम्प एकदा प्र प्रेसिडेंट झाले की ते या ना त्या क्रमाने ते बेट ताब्यात घेतील हे नक्की. आता हे ते हे बेट त्यांच्या ताब्यात आलं म्हणजे त्यांची अमेरिकेची सुरक्षा ते एकदम कंट्रोल करू शकतील, कारण पॅसिफिकमध्ये पर्ल हार्बर जिथे आहे हवाई बेट ते अमेरिकेच्या ताब्यात आहे, ते असंच मध्यावर्ती आहे. म्हणजे नॉर्थ कोरियाने मिसाईल जर सोडली अमेरिकेच्या दिशेने तर ती मध्यावर्ती हवाईमध्ये त्यांना डिटेक्ट करता येतील आणि हवाईमधूनच त्यांना त्याचा स्फोट करता येईल. तशीच भूमिका ग्रीनलँडने निभावावी अशी बहुतेक ट्रम्प यांची इच्छा आहे. आणि ट्रम्प हे एकूण इतके ज्याला म्हणतात हेकट वृत्तीचे आहेत की ते ही गोष्ट करतील हे नाकारता येत नाही. <clears throat> त्यांच्याकडे एक फार सुंदर शस्त्र आहे त्याच्याकरता. नाटो देश जे आहेत त्या नाटो देशांची सगळी जी डिफेन्सची यंत्रणा आहे, संरक्षण यंत्रणा, त्याचा सगळा खर्च अमेरिकाच करते. नाटो देश स्वतः काहीच खर्च करत नाहीत. ट्रम्प सांगू शकतील की तुम्ही ग्रीनलँड आम्हाला दिलं, पैसे देऊन घ्या, म्हणजे विकत घ्या तुम्ही, विकत द्या तुम्ही, पण ते दिलं तर आम्ही हा नाटोचा खर्च करू, नाही तर करणार नाही. ते ऐकल्यावरती युरोपीय देशांकडे पर्याय उरायचा नाही आणि ग्रीनलँड बहुतेक अमेरिकेला मिळेल असा माझा तरी कयास आहे. जर त्यांना ते हवंच असलं आणि चीनच्या हातात पडण्यापेक्षा अमेरिकेच्या हातात पडलेलं बरं असं आपलं म्हणणं आहे. पण यालाच जोडून मला आता असं म्हणायचं आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सुद्धा दोन तीन मागण्या पुढे रेटाव्यात. पहिली गोष्ट म्हणजे डिएगो गार्सिया हे जे बेट आहे, जे खरं ब्रिटनच्या मालकीचं होतं, पण ब्रिटनचा जेव्हा भारताचं राज्य जेव्हा ब्रिटनच्या ताब्यात होतं तेव्हा ते ब्रिटनच्या मालकीचं होतं, त्यांनी ते अमेरिकेला परस्पर भाड्याने दिलं होतं. ते बेटसुद्धा आपण मागितलं पाहिजे. सध्या नुकतंच यावर्षी ते ब्रिटननी ते बेट मॉरिशसला परत केलेलं आहे. मॉरिशसची खरं तिथे मालकी होती, मॉरिशसला ते परत केलेलं आहे. फक्त अमेरिकेचा जो नागरी तळ तिथे आहे, सैन्य लष्करी तळ, तो तळ मात्र सोडून द्यायचा, तो काही मॉरिशसच्या ताब्यात दिला नाही, अशी परिस्थिती त्यांनी केलेली आहे. आपण त्या बेटाची मागणी करू शकतो. कोको बेटं जी आहेत, जी अंदमानच्या उत्तरेला आहेत आणि जी बेटं खरोखर एकोणीसशे बत्तीसपर्यंत ब्रिटिशांच्या ताब्यात होती आणि ब्रिटिशांनी ती आम्हाला अंदमानहून कंट्रोल करता येत नाही आहेत, कारण बत्तीस साली त्यांच्या लक्षात आलं की अमेरि अंदमानहून त्या बेटाचं ती लांबच पडतात, त्यामुळे नीट कंट्रोल होत नाही, म्हणून त्यांनी ती ब्रह्मदेशच्या ब्रिटनच्याच ताब्यात ब्रह्मदेश होता, त्या ब्रह्मदेशाच्या ताब्यात ती दिली. आणि ब्रह्मदेश अठ्ठेचाळीस साली स्वतंत्र झाल्यावर ऑटोमॅटिकली कोको बेटं त्यांना मिळाली. अशी भीती आहे की ब्रह्मदेश तिथे चीनला तळ देईल, त्यामुळे कोको बेटं सुद्धा आपल्याला मिळाली पाहिजेत असा नरेंद्र मोदींनी दावा टाकला पाहिजे. खरं त्याच वेळेला नेहरू नावाचे आपले जे पंतप्रधान होते त्यांनी जर जोर धरला असता तर कोको बेटं आपल्याकडे आली असती. पण भारताचं जे आहे ते शक्य तितकं पर परकीय लोकांनाच द्यावं ही जी नेहरूंची वृत्ती होती त्या वृत्तीला अनुसरूनच कोको बेटं ही त्यांनी मागितली सुद्धा नाही. त्यांची पद्धतच ती होती की भारताला नकोच आहे मुळे काही, आम्हाला काही नकोच आहे. लक्षद्वीप सुद्धा त्यांना नको होतं. हे तर सरदार पटेल होते म्हणून त्यांनी तिथे जाऊन लक्षद्वीपवर क्लेम ठेवला, म्हणून ते पाकिस्तानकडे गेलं नाही. असो, तो विषय आपल्याला पुढे घ्यायचाच आहे कधीतरी.
परंतु अशी भारताने आता मागणी रेटावी. अमेरिकेने मागणी रेटली, अमेरिका महासत्ता आहे, भारत देखील महासत्ता आहे, अशी मागणी रेट रेटायला काहीच हरकत नाही. असं रेटत रेटतच राहिलं पाहिजे, म्हणजे आज न उद्या आपला भूभाग वाढत राहील, आपला भूभाग आपल्या ताब्यात येईल. जो आपला भूभाग चाचा नेहरूंनी देऊन टाकलेला आहे, मोहनदास आणि चाचा नेहरूंनी, तो परत घेण्याची ही प्रक्रिया सुरू करायची. जसं पी ओ के तर आपल्याला घ्यायचंच आहे, त्याच यादीमध्ये एक यादीच केली पाहिजे की हे सगळे भारताचे भूभाग होते आणि हे भारताला परत मिळालेच पाहिजे. हा आपल्या पुढे सगळा पट मांडायचा होता, म्हणून मी हे हा व्हिडिओ केला. हा जर व्हिडिओ आपल्याला आवडला तर आपण आपल्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या कमेंट्स आणि आपले लाईक्स आमच्याकडे येऊ देत. याच्या आधीच्या व्हिडिओवरती ज्या कमेंट्स आल्या त्या कमेंटपैकी काही प्रातिनिधिक कमेंट्स मला वाचून दाखवायच्या आहेत, त्या आता मी वाचून दाखवतो. अज्ञात म्हणून एक कमेंट आहे, सत्य सांगितलेत, फक्त दहा वर्षांपूर्वी देशात जी अस्थिरता होती, अशांतता होती, जागोजागी बॉम्ब फुटत होते, अतिरेकी हल्ले होत होते, त्याचा मागमूसही आता दिसत नाही. मोदींमुळे भारत सुरक्षित आहे, शेजारी देशातील परिस्थिती पाहून हे अधोरेखित होतं. हे मी जे व्हिडिओत सांगितलं होतं त्याला अज्ञात यांनी पाठिंबा दर्शवलेला आहे आणि ही खरंच गोष्ट आहे. आपल्याला कळत नाही की आपण किती भाग्यवान आहोत. पंतप्रधान मोदी आणि त्यांचं सरकार इथे आहे म्हणून आपला बांगलादेश झाला नाही, म्हणून आपला पाकिस्तान झाला नाही, म्हणून आपला लेबनॉन झाला नाही, म्हणून आपला नेपाळ झाला नाही, म्हणून आपला श्रीलंका झाला नाही. त्या त्या देशातल्या नागरिकांचे हाल तुम्ही आठवा आणि मग ठरवा की भाजपला मत पुढे या द्यायचे यापुढे द्यायचे की नाही. हे अतिशय महत्त्वाचं आहे. महादेव सुतारांनी लिहिलं आहे, नेने सर हा व्हिडिओ अतिशय सुंदर आहे. या पाकिस्तानी मुस्लिम यांचा संपूर्ण जगातून बिमोड झाला पाहिजे. आपण अलीकडे आपला शेजारी देश नेपाळमध्ये काय वस्तुस्थिती आहे याबद्दल व्हिडिओ करावा. तुम्ही या विषयाबद्दल माहिती दिली तरच आम्हाला ती माहिती मिळेल. धन्यवाद सर. धन्यवाद महादेवजी. आमचा विचार आहेच नेपाळवरती लवकरच आम्ही व्हिडिओ करणार आहोत. काय होतं की मी सांगतो आम्ही व्हिडिओ करणार आहोत आणि तुम्हाला रास्तपणे राग येतो की वेळेत व्हिडिओ होत नाही. अहो पण खूप माहिती गोळा करावी लागते. असा एकदम व्हिडिओ म्हटल्यावर ते करता येत नाही. ती माहिती गोळा करण्याचं, त्याचं विश्लेषण करण्याचं, त्याचं वर्गीकरण करण्याचं काम चालू आहे. जशी जशी नवीन नवीन माहिती अपडेट होते तसा नवीन व्हिडिओचा मटेरियल आम्हाला मिळतं आणि आम्ही ते व्हिडिओ नक्कीच करणार आहोत. संजय गोळे लिहितात, खान अब्दुल गफार खान म्हणाले होते, अफगाणिस्तानला वाऱ्यावर सोडून गांधींनी आमचा विश्वासघात केला, यावर प्रकाश टाकावा. थोडासा याच्यात बदल आहे. अफगाणिस्तान नुसतं नाही तर नॉर्थ वेस्ट फ्रंटियर प्रॉव्हिन्स म्हणजे हे जे सगळे पाकिस्तानचा जो फाटा रिजन होता किंवा आता ज्याला खैबर पख्तूनख्वा म्हणतात तो रिजन, तिथे खान अब्दुल गफार खान यांची जी खुदाई खिदमा खिदमतगार संस्था होती त्यांचं वर्चस्व होतं आणि खान अब्दुल गफार खान हे काँग्रेसमध्येच होते. तेव्हा ते म्हणले होते की तुम्ही देशाची फाळणी करताय पण खुदाई खिदमतगारांच्या ताब्यात हा भाग आहे, हा तुम्ही भारतात घ्या ना.
हा भारतात तुम्ही घेतला पाहिजे, हा पाकिस्तानात देऊ नका. त्यांनी तर असे शब्द वापरले होते, याच्यापेक्षा कठोर शब्द होते की गांधींनी आम्हाला वचन दिलं होतं की या भारतात घेऊ आणि काहीही आमचा विचारही न करता आम्हाला पाकिस्तानी लांडग्यांच्या समोर सोडून दिलं, असे त्यांनी शब्द तेव्हा उच्चारले होते. आणि खरंच आहे, काँग्रेसनी गफ्फार खानांचा विश्वासघात केला. त्यांना सरहद्द गांधी काय म्हटलं, त्यांचे उदो उदो केला, पण त्यांचा विश्वासघात केला. पुढे त्यांचे जे चिरंजीव होते त्यांचा तर भुट्टोनी खूनच केला. अशी सगळी परिस्थिती तिथे झालेली आहे. असो, अविनाश परीट लिहितात, सर आपले विश्लेषण अत्यंत अचूक आणि जास्त धोरणाविषयी आपली इतिहासात इतिहासाची अभ्यासपूर्ण माहिती सर्व भारतीय विशेषतः मराठी लोकांकरता उपयुक्त आहे. सर्व व्हिडिओचा लिखित अभिलेख पुस्तक रूपाने लोकांपर्यंत आला तर पुढील अभ्यासकांना त्याचा फार फायदा होईल. तुमच्या या कार्यांना त्रिवार सलाम. धन्यवाद अविनाशजी. <clears throat> आणखीनही एक वाचक छाया जोशी आहेत, त्यांनीसुद्धा ही हीच मागणी केलेली आहे की या हे जे सगळे व्हिडिओज आपण केले त्याचं एक जर पुस्तक केलं तर ते संग्राह्य पुस्तक होईल आणि त्याचा फायदा आपल्या ज्या एम पी एस सी आणि यू पी एस सीच्या परीक्षेला जे विद्यार्थी बसतात त्यांना होईल. आम्ही आता तुमच्या सूचनाबद्दल खूप धन्यवाद. आम्ही त्याच्यावरती आता सिरियसली विचार करतोय की कशा प्रकारे अशा प्रकारचं पुस्तक करता येईल. पुस्तक करायचं का ई बुक करायचं का एक संकलन करायचं, त्याच्यावर थोडा विचार करून असं काहीतरी तयार करूया. आज सुद्धा मला बरेच लोक सांगतात की sir M P S C exam करता आम्ही तुमचे व्हिडिओ आवर्जून पाहतो आणि त्याचा आम्हाला एम पी एस सीच्या परीक्षेमध्ये, यू पी एस सीच्या परीक्षेमध्ये उपयोग होतो. या सगळ्या विद्यार्थ्यांना माझ्या माझे धन्यवाद आणि माझ्या शुभेच्छा. असेच व्हिडिओ आम्ही करतच राहणार आहोत, त्यांना त्याचा फायदा व्हायला तर आम्हाला फारच बरं वाटेल. विलास डोंगरे लिहितात, साहेब आपण केलेले विश्लेषण अगदी अचूक आहे. हा सगळा त्या आत्ता मी जो तालिबान आणि अफगाणिस्तान आणि पाकिस्तानची जी भांडणं चालली त्याच्यावरच्या व्हिडिओच्या कमेंट्स आहेत. हां साहेब, आपण केलेले विश्लेषण अगदी अचूक आहे. डुरंड लाईन ही इंग्रज सरकारने निर्माण केली. खान अब्दुल गफार खान आणि पंडित नेहरू आणि गांधी यांच्या यांनी खैबर पख्तून या स्वतंत्र देशाची मागणी केली होती. ही मागणी त्यांनी केली होती, पण तो स्वतंत्र नाही झाला तर भारताच्या बाजूला असावा, तो पाकिस्तानच्या ताब्यात देऊ नये, ही नक्कीच त्यांनी मागणी केली होती. डुरंड लाईन हे ब्रिटिशांचं फोडा आणि जोडाचं उदाहरण आहे, दुसरं काही नाही आहे. निलेश राजपूत नेपाळ लिहितात की नेपाळ आणि भारत संबंधावर व्हिडिओ बनवा. अर्थात याच्या आधी आधीच्या एका कमेंटमध्ये नेपाळचा व्हिडिओ बनवावा असं महादेव सुतारांनी म्हटलंय, आम्ही लवकरच तो बनवणार आहोत. प्रकाश देशपांडे लिहितात, as usual excellent video, why Pak army is not ready to fight alone. त्याचं मुख्य कारण असं आहे की पाकिस्तानी आर्मी हे लढाई सोडून बाकी सगळे धंदे करतं. मी अनेक वर्षापूर्वी कराचीला एक भेट दिली होती, तेव्हा मला सांगण्यात आलं होतं कराची शहराचं पाणी सप्लायसुद्धा आर्मी पुरवते, म्हणजे त्यातही पैसे आर्मीचेच लोक कमवतात. असे पैसे कमवता कमवता प्रत्यक्ष लढाई ते विसरूनच गेले. त्यामुळे त्यांना लढायचं नाही आहे, त्यांना पैसे कमवायचे, कॉर्नरचे प्लॉट घ्यायचे आणि मौज करायची फक्त. आणि मौज करण्याकरता लढाईला मरायला कोण जाईल, म्हणून पाकिस्तानी सैन्य हे लढत नाही, हे शरणागती पत्करतं. त्र्याण्णव हजार कैदी हे लढले असते तर जखमी झाले असते, मेले असते. शरणागती पत्करली, तीन वर्ष भारतात फुकटचं जेवले आणि त्यानंतर जाऊन बलुचिस्तानमध्ये त्यांनी अघोरी अत्याचार केले. ही पाकिस्तानी सैन्याची नियत आहे.
मकरंद एस लिहितात, तुमच्या प्रतिक्रिया द्या, पण कुठं, इथं की ईमेलवरती? आम्ही जेव्हा प्रतिक्रिया द्या म्हणतो तेव्हा यूट्यूबवरतीच कमेंट्स द्याव्या अशी आमची इच्छा असते, कारण आम्ही यूट्यूब पुढचा व्हिडिओ करताना आधीच्या कमेंट्स वाचून त्यातल्या काही प्रातिनिधिक कमेंट्सचा आम्ही इथे वापर करतो. असो एक कमेंट बऱ्याच लोकांनी केली, त्याबद्दल अगदी थोडक्यात सांगायचं आहे की सर तुम्ही म्हणता पाकिस्तान ढेपाळले, बांगलादेश ढेपाळले, पण क्रिकेट पाहण्यामध्ये सगळे अगदी गुंग असतात असे आम्ही बघतो. क्रिकेटची टीम त्यांना देशाशी काहीही घेणं देणं नसतं, ते पैसे कमवायला खेळ करतात आणि लोकांनाही देशामध्ये रोजच्या मारामाऱ्या पाहण्यापेक्षा क्रिकेट पाहणं जास्त मनोरंजक वाटतं म्हणून ते क्रिकेट पाहतात. याचा अर्थ देशात अलबेल चाललेलं आहे असं मुळीच नाही. देशाची परिस्थिती अत्यंत गंभीर आहे. त्या गंभीर परिस्थिती म्हणजे पाकिस्तान आणि बांगलादेशबद्दल सांगतोय, त्या गंभीर परिस्थितीला तोंड देण्याची मानसिक तयारी नसल्यामुळे एंटरटेनमेंट बघण्याकरता ते क्रिकेट बघतात, याशिवाय त्याला दुसरा काही अर्थ नाही. ते देश मोडकळीला आलेले आहेत आणि मोडायचेच आहेत. पण मी नेहमी जेव्हा म्हणतो हे देश मोडणार आहेत, याचा अर्थ असा नसतो की उद्या मोडतील. अहो, देश मोडणं ही प्रक्रिया असते. ते मोडकळीला आलेत पण प्रत्यक्ष मोडायला थोडा वेळ लागतो, थोडासा पेशन्स ठेवा, नक्कीच हे देश मोडणार आहेत. सव्वीस साली हे देश आपल्याला दिसतील असं मला तरी वाटत नाही, आहे त्या रूपात तर निश्चितच दिसणार नाही. असो, तो दिन लवकर यावं अशी इच्छा करण्याशिवाय आता आपल्याकडे दुसरं काही नाही आहे. तेव्हा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले धन्यवाद आणि नमस्कार.